तर यायला व्यवस्थित एक सारखं कंटिन्यू क्वालिटी आहे.
हो हो. हम्म.
किती सेकंद झाले सांगा
इथं सेकंद चोपन्न चोपन्न पंचावन्न सेकंद.
मिनिटं.
एक मिनिटाचा घेऊ का?
नाही, काहीच नाही.
बरं.
चला एक दहा झालं रे. आठशे मीटर बी नाही आले अजून तुम्ही. आता मागे
हो. हनुमान. थोडीशी स्पीड वाढवा सर आपली, म्हणजे हनुमान जाते नाही तर पुढे. चल घे, असाच घे.
घेऊ दे आरामशीर येते, चाल, काय टेन्शन नको घेऊ. बढिया बढिया हनुमान बढिया. तीन तेरा झाले हनुमान, तीन तेरा झाले, टेन्शन नको घेऊ, बरोबर घे,
असंच घे आता वा- हे.
व्यवस्थित घे, व्यवस्थित. पुलाच्या पलीकडे जायचं आहे, घाबरू नको, चालू दे कंटिन्यू. त्याचे एक्सप्रेशन व्हिडिओ काढ, पटकन होतील.
हो हो आता फक्त हनुमानाचा आहे सगळं आपल्या व्हिडिओ.
हो दे दे दे.
चल घे, हीच राहू दे आता.
ए चल कव्हर कर, कव्हर कर आता हनुमान, कव्हर करायचा वेळ आलेला आहे. हनुमान कव्हर करायची वेळ आली बेटा, कव्हर करायची वेळ आली, लवकर हनुमान कव्हर करायची वेळ आली. चाल टर्नवर आहे, चाल तेच घे जरा, तेच घे, तेच घे,
श्वास थोडासा मोठा टाक बाहेर तोंडान.
चाल घे. आले आले आले, फायनल आले लवकर. पाय उचल, पाय उचल, उचल हनुमान आले जवळ, चल लवकर, चल तेज तेज,
घे, पळ पळ, चल होते होते ये,
चाल चाल चल चल, कव्हर कर, फास्ट घे, उचल, कव्हर कर.
पळ पळ,
ते आले तर पोरीचा शेवट आहे, पोरीचा शेवट. चल फास्ट कव्हर कर, पाय उचल, उचल पाय, चल मी हा सोबत, चल मी हा लवकर. चल त्या पुलाच्या जरा समोर जायचं आपल्याला, त्या पुलाच्या जरा समोर त्याला कव्हर करायचं हनुमान, काही हो.
चल पळ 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 पळ, चल चल पळ,
चाल थोडंच राहिलं, थोडंच राहिलं, घाबरला ते, ते घाबरलं, चल तूच राहिला, तूच राहिला, चल तेच,
चल चल तूच आहेस, चल.
ते ते शेवट आहे, ते शेवट आहे, ते शेवट आहे. पाय उचल, उचल,
ले मागून खिसले वाटत.
पाय उचल फक्त,
घे, थांबू नको फक्त आता.
तेच उचल, तेच उचल.
पाच चाळीस.
पाच चाळीस, बढिया बढिया. त्याचे त्याचे यायले, त्याचे व्हिडिओ बढिया बढिया हनुमान.
ए ते कॅब घे, कॅब घे, कॅब.
काय ए व्हिडिओ या पुरो यात्रा पर बाजूला बाजूला दिदी ते व्हिडिओ.